चंडिकापूर येथील पूर्णा नदी पात्रातून अवैधरित्या वाळू तस्करी. भातकुली खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चंडिकापूर येथील पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक मध्यरात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत मोठ्या प्रमाणात चालत असल्याचा गोरखधंदा उघडकीस आला. अल्पभूधारक शेतकरी शुभम अजाबराव वाट यांच्या शेतालगत असलेल्या बांध देखील वाळू माफियांनी फोडला आणि तिथून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करीत असल्याचा आरोप अल्पभूधारक शेतकरी शुभम वाट यांनी केला आहे. या देखील संपूर्ण प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. शुभम वाड याने खोलापूर पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दिली आणि दर्यापूर येथील तहसीलदारांना देखील तक्रार देऊनही या तक्रारीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. अखेर शेतकऱ्याने न्याय तरी मागायचा तरी कोणाला, असा प्रश्न शेतकऱ्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. दर्यापूर तालुक्यातली वाळू चक्क भातकुली तालुक्यात आणली जात आहे. हा प्रकार खोलापूर पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. थेट पब्लिक न्यूजसोबत बोलताना 1 जून रोजी अल्पभूधारक शेतकरी शुभम वाट यांनी थेट प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण प्रकारावर आता महसूल प्रशासन आणि पोलीस काय ठोस भूमिका उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शुभम अजाबराव वाट, राहणार चंडिकापूर. माझा सर्वे नंबर आहे 28 आणि मी चंडिकापूरचा इथला राहणार आहे. माझ्या शेतातून खूप प्रकारे रेती चोरीला जात आहे. तर त्याने माझ्या कराळा खसवल्या, गड्डे पाडले नदी. त्याच्या बाबतीत मी तक्रार केली खोलापूर पोलीस स्टेशनला, अजून दर्यापूर तहसीलदाराला, अजून RDOला. हे तक्रार देऊनसुद्धा माझ्या तक्रारीचा काही हे नाही, म्हणजे मला हे नाही भेटला, म्हणजे रिपोर्ट देऊनही सुद्धा काही मला हे नाही, त्याचा त्याने हे काही दिलं नाही. त्या दिवशी मी कोल्हापूरला गेलो, ठाणेदाराला मी रिपोर्ट केला. त्या दिवशी मग ठाणेदाराला रिपोर्ट केला. ठाणेदारानं सांगितलं का माझ्या शेतातून बा रेती खूप प्रकारे चोरीला जात आहे. तर ठाणेदारांनी सांगितले का तुम्ही बा तुमचं नाव सांगा, कोण नेते बा चोरी करून तुमच्या वावरातून. आता मला काही नाव माहीत नाही, पण ट्रक न रेती चालली आपल्या वावरातून चोरीला. ठाणेदार मॅडम, ठाणेदार म्हणे ठीक आहे, तर मग तुम्ही एक सांगा म्हणे, तुम्ही त्याला पकडून द्या म्हणे, आम्हाला बा सहकार्य करा. मी म्हटलं ठीक आहे, सहकार्य करतो मी. तर ते मी रातभर वावरात थांबलो, रातभर वावरात थांबलो. त्यानं मला फोन नंबरसुद्धा दिला त्याचा, याच्यावर बा मला फोन लावजा. ते ठाणेदारांनी मला नंबर दिला, याच्यावर फोन लावा म्हणे. ठाणेदाराले मी मग 5 वाजता ते आले रेती चोराले. रातभर मी वावरात थांबलो, 5 वाजता आले ते. मग म्या फोन लावला ठाणेदाराला का तुम्ही या बा, ते रेती चोरून नेत आहे माझ्या वावरातून.
तर ते म्हणे मी येतो म्हणे, ठाणेदार म्हणे मी येतो. मग ते काही आलेच नाही. जर मी वावरात थांबलो, वावरात थांबल्यावर जर माझ्या जर जीवाचं समजा काही झालं असतं, काही नाही, तर मग न्याय काय बा? साधारण माणसाला न्याय काय? वावरातूनही ते रेती नेतात, पिकातून सुद्धा रेती नेतात. सगळे गड्डे पाडले, हे सगळी लांब खसवली इकडली. रिपोर्ट देऊनही काही फायदा नाही झाला. साधारण माणसाला काही न्याय नाही भेटला. पालकमंत्र्याकडे एकच मागणी आहे बा त्या सरले का आमचं बा समजा हे जे रेती चोरीला जात आहे तेवढी आमची रेती थांबवा बा, रेती चोरीला जाऊ नाही बा, एवढं मागणं आहे. तर आम्ही साधारण माणसाले मग न्याय कसा भेटीन बा? हे समजा आमच्या वावरातून नेतात, पिकातून नेतात, हे नेतात, रातभर झाकूनसुद्धा ठाणेदार काही करून नाही राहिले, तहसीलदार काही करून नाही राहिले, RDO काही करून नाही राहिले रिपोर्ट देऊन. मग आम्ही जगाव कसं? आमच्या जीवाचं कसं बा? माझ्यापाशी एवढंच शेत आहे, एवढंच शेत आहे, याच्यातलंच मी पीक काढतो आणि ते खातो बा एवढे पिकातलं. मग आम्हाला साधारण माणसाला न्याय काय बस एवढंच फक्त त्यांना मला न्याय द्यावं बाबत झालं, त्यांना आपल्याला न्याय द्यावं.